Palghar जिल्ह्यात मागील आठवड्याभरापासून मुसळधार पाऊस सुरू असून यामुळे पालघर जिल्ह्यातील धरणांच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. जिल्ह्यातील सर्वात जास्त पाणी क्षमता असलेल्या सूर्या प्रकल्पाचं धामणी धरण ऐंशी टक्के भरलं असून या धरणातून सध्या सूर्या नदीत विसर्ग सुरू करण्यात आला आहे. धरणाचे तीन दरवाजे चाळीस सेंटीमीटरने उघडण्यात आले असून या धरणातून सध्या तीन हजार दोनशे पाण्याचा विसर्ग सूर्या नदीत सुरू आहे. कवडास आणि धामणी या दोन्ही धरणांमधून सूर्या नदीत बावीस हजार क्युसेकपेक्षा अधिक पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने सूर्या नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे सूर्या नदीच्या तीरावर असलेल्या पासष्टपेक्षा अधिक गावांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.